अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजावून घेतले पाहिजेत आणि त्याचा तात्काळ निपटारा केला पाहिजे, असं प्रतिपादन राज्याचे माजी मुख्यमंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे यांनी केलं आहे. खासदार नारायण राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय आवारातील नियोजन मंडळ सभागृहात जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार किरण सामंत, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, रत्नागिरीचे प्रांताधिकारी जीवन देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईणकर, भाजपा महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष वर्षा ढेकणे यांच्यासह पोलीस प्रशासन आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. या जनता दरबारात एकूण 105 तक्रारी दाखल झाल्या आहेत. या सर्व तक्रारींचा निपटारा त्वरित करण्याच्या सूचना खासदार राणे यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. तसेच अन्य तालुक्यातही अशा प्रकारचा जनता दरबार घेणार असल्याचं श्री राणे यांनी सांगितलं.
खासदार या विभागातून झालेला आहे. या विभागातल्या जनतेला भेटावं, त्यांच्या समस्या, अडचणी, अगदी पायाभूत सुविधा, शिक्षण वगैरे सर्व क्षेत्रातल्या जाणून घ्याव्यात. काही अडचणी असल्या त्या सोडवाव्यात. काही कामं जलदगतीने होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावा आणि नवीन कामं आली ते योग्य मार्गी लावण्यासाठी आज अधिकारी आणि लोक आणि लोकांचे प्रश्न घेऊन मी जनता दरबार आज भरवलेला आहे.
काय दिसलं तुम्हाला 3 दिवसामध्ये? खरोखरच अडचणी आहेत की सगळे प्रश्न मार्गी लागलेत?
याच्यात महत्त्वाचे प्रश्न काय आहेत? जनतेचे महत्त्वाचे प्रश्न काय आहेत?
मग काय नेमकं?
एकाने विचार, दोघांची प्रश्नाची.
खरोखरच आपण आपल्याला काय दिसून आलो? सगळे प्रश्न लोकांचे मार्गी लागले की जनता आजही नाखुश आहे किंवा नाराज आहे की त्यांचे प्रश्न भरपूर आहेत? नेमकं काय?
आपल्याला माहिती आहे, नारायण राणेवर जनता नाराज नसते म्हणून ते निवडून आलो, माहिती आहे ना?
येस.
हा, ते असं नाही, आम्ही स्वतःहून आलो, मला बोलवलं नाही कोणी स्वतः. आणि ते नाराजीचा प्रश्न नाही आहे. भारत सरकारमध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यात आहे. या सरकारवर जनता खुश आहे, समाधानी आहे, याचा प्रत्यय मला या दौऱ्यात आला. कळलं? या दौऱ्यात आला. जनता नवीन नवीन प्रश्न आणतायत, कोणा रस्ते पाहिजे, कोणा पाण्याची अडचण आहे, हे नवीन निर्माण झालेले प्रश्न आहेत. ते प्रश्न लवकर कालावधीत मार्गी लावावे हा माझा एक उद्देश. अधिकारी वर्गाला, अधिकार वर्गाशी पण माझी भेट झाली. या जिल्ह्यामधून काही नवीन रस्ते होत आहेत, ते नवीन रस्ते होत असताना प्लॅनिंग करत असताना त्या नवीन रस्त्याच्या बाजूला उद्योगधंदे यावेत, त्यासाठी आतापासून काही रिझर्वेशन ठेवा, जागा उपलब्ध करून ठेवा. जसं रत्नागिरी कोल्हापूर रस्ता, नुसता रस्ता होऊन फायदा नाही, तर तिथे औद्योगिक दृष्टीचा विचार करून, पर्यटकाच्या दृष्टीने विचार करून त्या ठिकाणी सुविधा <coughs> साठी जागा प्लॅनिंग डिपार्टमेंट करावं, यासाठी माझी सकाळी बैठक 10 वाजता झाली. अधिकारी सगळे व्यवस्थित आमचं चाललं आहे आणि त्यात तुमच्या सर्वांचं सहकार्य असावं. आशीर्वाद मानणार नाही हां का? आशीर्वाद उद्धव ठाकरेच देतात. हां, त्यांची भाषा तशी आहे ना.
सर, जनतेचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न या 3 दिवसात काय होता? वीज जनतेचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न काय होता?
काय?
वीज, पाणी, रस्ते?
सगळं असं काय नाही. काही गावात रस्त्याचा आहे, पाण्याचा आहे, ब्रिजचा आहे, साकवाचा आहे, सगळे प्रश्न आले. शाळा, काही वर्ग वर्ग पडलाय त्यासाठी निधी, असे विविध प्रकारचे आहेत, सगळ्या प्रकारचे आहेत.
दादा, जनता दरबारमध्ये तुम्हाला काय अपेक्षित असतं? लोकांनी कसे, कोणते प्रश्न, कोणते मुद्दे आणावेत विशेष करून?
एक असं जनता दरबारामध्ये मी अधिकारी पण सहभागी करून घेतले होते. जनतेचे प्रश्न जेव्हा येतात, प्रश्न येतात, ते अधिकाऱ्यांनी ऐकावेत, त्यांच्या भावना ऐकाव्यात आणि भावनाचा आदर करून प्रश्न जलद गतीने सोडवणं. काय प्रश्न 12 महिने, 6 महिने हे का लागावे? नियमात नसेल तिथे रिजेक्ट करा, पाठवून द्या. नाही नियमात, नियमात असतील तर विलंब लागू नये असं मला वाटतं. आणि मग त्या दृष्टीने इथलं प्रशासन काम करतंय. कुठेच मला पर्पजली हेतू पुरस्कार काम थांबवणं हा इथल्या अधिकाऱ्यांचा वर्गाचा ॲटिट्यूड दिसत नाही.
दादा म्हणजे लगेच प्रश्न मार्गी लागणाऱ्याचं नाव दादा आहे. दादा, 3 दिवसामध्ये
पण मला वाटतं का या सगळ्यांनी लायसन दिलं का तुम्हालाच विचारावं.
दादा, 3 दिवसामध्ये on the spot काय प्रश्न सुटले काय?
जनता दरबारातून 3 दिवसाच्या अधिकारी वर्गाच्या कामगिरीवरती आपण समाधानी आहात?
समाधान शब्द केव्हा वापरावा मला चांगला कळतो. काम अतिशय चांगलं चाललंय हे त्याचं उत्तर आहे. विकासात्मक दृष्टिकोनातून जनतेच्या सुख सोयी आणि दरडोई उत्पन्न वाढवण्यापासून सगळे विषय चर्चेला गेले. बेकारीपासून, गरिबीपासून, शिक्षणा सगळे विषय चर्चा केले. हे सर्व विषयामध्ये अधिकारी वर्गाने कसं काम करावं हेही सांगितलं, ते काय करतायत हे जाणून घेतलं. दोन्ही कसरून एका दिवसात जनता दरबार म्हणजे बाबा समृद्धी आणली असे समज करून लिखाण करू नका, समजून घ्या आणि लिखाण करा.